अख्ख्या जगाला प्रकाशमय करणाऱ्या एडिसनची कथा. थॉमस अल्वा एडिसन इतिहासातील सर्वात महान संशोधकांपैकी एक असे नाव आहे, ज्याला परिचयाची गरज नाही. त्याच्या अतुलनीय आविष्कारांनी केवळ जगच प्रकाशित केले नाही तर आधुनिक तंत्रज्ञान युगाचा पायाही घातला. आज प्रत्येक घरामध्ये लाईट आहे, गरिबांच्या घरी देखील प्रकाश असतो, याचं सर्व श्रेय थॉमस एडिसन यांना जाते. परंतु यामध्ये त्यांचा जीवन प्रवास खूप संघर्षमय आहे. प्रारंभिक जीवन आणि शिक्षण. थॉमस अल्वा एडिसन यांचा जन्म अकरा फेब्रुवारी अठराशे सत्तेचाळीस रोजी Milan, Ohio, U S A येथे झाला. त्याचे बालपण जिज्ञासा आणि ज्ञानाची अतृप्त तहान यांनी चिन्हांकित केले आहे. तथापि, श्रवणदोष असलेल्या त्यांच्या संघर्षामुळे त्यांचे औपचारिक शिक्षण कमी झाले, ज्यामुळे त्यांना पारंपरिक शालेय शिक्षणात उत्कृष्टता प्राप्त करणे कठीण झाले. एडिसनच्या आईने नॅन्सीने तिच्या मुलाची क्षमता ओळखली आणि त्याला होमस्कूल केले. जगाला लाईट बल्बने प्रकाशमान करणारा हा शास्त्रज्ञ आपल्या बालपणात इतरांपेक्षा दुर्बल होता. त्यांना लहानपणापासून कमी ऐकू येत होते. थॉमस अल्वा एडिसन हे तीन महिने शाळेत गेले होते. त्यांना मंदबुद्धी ढ म्हणून शाळेतून काढून टाकण्यात आले होते. त्यांच्या शाळेतून शिक्षकांनी त्यांच्या पालकांना असे पत्र लिहिले की, तुमचा मुलगा मंदबुद्धी आहे, तो आमच्या शाळेत ठेवण्याच्या लायकीचा नाही. हे पत्र वाचताच एडिसन यांची आई रडू लागते. तेव्हा एडिसन त्यांच्या आईला विचारतात की, तू का रडत आहेस? त्यावर त्यांची आई सांगते की, हे आनंदाश्रू आहे. शाळेतून जे पत्र आले आहे त्या पत्रात असे लिहिले आहे की तुमचा मुलगा खूप हुशार व बुद्धिवान आहे आणि त्याला शिकवायला त्या लेव्हलचे शिक्षक आमच्या शाळेत नाहीत, म्हणून तुम्ही त्याला घरी शिकवा. अशा प्रकारे एडिसनचे शिक्षण घरी चालू होते. एडिसन यांना लहानपणापासूनच रसायनशास्त्रामध्ये खूप आवड होती. लहान वयामध्येच ते तासनतास प्रयोग करत राहायचे. हे पाहून त्यांची आई त्यांना रसायनशास्त्राचे पुस्तक भेट म्हणून देते. ते त्यांना खूप आवडते. त्या पुस्तकाच्या माध्यमातून थॉमस एडिसन यांनी अनेक प्रयोग केले. त्यावेळी ते दहा वर्षाचे होते. तेव्हा त्यांनी आपल्या घरच्या तळघरात प्रयोगशाळा बनवली. तेथेच ते न झोपता प्रयोग करत राहायचे. कधी कधी ते इतके गुंग होऊन जायचे की जेवण करायलाही विसरून जायचे. ट्रेनमध्ये कँडी, वर्तमानपत्र विकून ते त्यातून मिळणारे पैसे प्रयोगावर लावत असत. इतका त्यांना शोधामध्ये रस होता.
अठराशे बासष्टमध्ये एडिसनने एका मुलाचे प्राण वाचवले. हा मुलगा स्टेशन मास्तर मॅकेन्झी यांचा होता. मॅकेन्झीने एडिसनचे उपकार म्हणून त्याला रेल्वे स्टेशनवर टेलिग्राफ ऑपरेटरचे काम दिले. एडिसन दिवसभर विविध प्रयोग करत असे आणि रात्री टेलिग्राफ ऑपरेटरचे काम करत असे. परंतु दिवसभर प्रयोग केल्यामुळे रात्री एडिसनला झोप येई. त्यामुळे त्यांनी तार यंत्रालाच घड्याळ बसवले. ते घड्याळ बरोबर तासातासाने संदेश पाठवी. काही वर्षानंतर थॉमस एडिसन हे फार मोठे वैज्ञानिक होतात. जेव्हा त्यांच्या आईचे निधन होते तेव्हा एक दिवस घरामध्ये त्यांना त्यांच्या आईच्या कपाटामध्ये शिक्षिकेने लिहिलेले पत्र सापडते. ते पत्र वाचून एडिसन खूप रडतात, कारण त्यामध्ये असे लिहिलेले असते की तुमचा मुलगा ढ व मंद आहे, त्यामुळे तुम्ही त्याला शाळेत पाठवू नका. एडिसनने त्यांच्या डायरीमध्ये असे लिहिले की एका आईने कमजोर मेंदूवाल्या मुलाला एक महान वैज्ञानिक बनवले. म्हणतात ना, प्रत्येक यशस्वी पुरुषांमध्ये एका स्त्रीचा हात असतो, मग ती आई, बहीण किंवा पत्नी असू शकते. थॉमस अल्वा एडिसन यांच्या यशस्वी होण्याच्या पाठीमागे त्यांच्या आईचा हात होता. त्यांना बल्बचा शोध लावताना दहा हजार वेळा अपयश आले. एडिसन यांच्या नावावर एक हजार त्र्याण्णव पेटंट आहेत. थॉमस एडिसन दहा हजार वेळा अप अयशस्वी झाले आणि नंतर इलेक्ट्रिक बल्बच्या कार्यरत डिझाईनपर्यंत पोहोचले. वारसा आणि प्रेरणा. थॉमस एडिसनचा वारसा त्याच्या शोधांच्या पलीकडे आहे. त्यांनी चिकाटी आणि लवचिकता या भावनेला मूर्त रूप दिले. त्यांचे प्रसिद्ध कोट, "मी अयशस्वी झालो नाही, मला फक्त दहा हजार मार्ग सापडले आहेत जे कार्य करणार नाहीत," हे त्यांच्या दृढ निश्चयाचे उदाहरण देते. एडिसनची जीवनकथा जगभरातील शोधक, उद्योजक आणि नवकल्पनांना प्रेरणा देत राहते. अठरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी त्यांच्या निधनाने थॉमस एडिसनचा जगावरील प्रभाव कमी झाला नाही. त्यांचा वारसा आपल्या दैनंदिन जीवनाला आकार देणाऱ्या अगणित आविष्कारांद्वारे होतो. आधुनिक इलेक्ट्रिकल ग्रीड उदाहरणार्थ, एडिसनच्या वीज वितरणावरील अग्रगण्य कार्यामुळे आपले जीवन सुखकर झाले आहे. त्याच्या नवकल्पनांनी शहरे, घरे आणि उद्योगांच्या विद्युतीकरणाची पायरी सेट केली, ज्याने आपली राहण्याची आणि काम करण्याची पद्धत मूलभूतपणे बदलली.
एडिसनची उद्योजकीय दृष्टी. त्याच्या शोधाच्या पलीकडे थॉमस एडिसन एक दूरदर्शी उद्योजक होते. नवनवीन गोष्टी बाजारात आणण्याचे, ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचे महत्त्व त्यांना समजले. या उद्योजकीय मानसिकतेमुळे जनरल इलेक्ट्रिकची स्थापना झाली, जी जगातील सर्वात मोठ्या आणि प्रभावशाली समूहांपैकी एक आहे. विमानचालक ते आरोग्यसेवेपर्यंतच्या इलेक्ट्रिक उद्योगांमध्ये जीई एक प्रमुख कंपनी आहे. एडिसनच्या कल्पनांना व्यावहारिक उपायांमध्ये रूपांतरित करण्याच्या क्षमतेचा दाखला आहे. एडिसनच्या नवनिर्मितीच्या भावनेने शोधक आणि उद्योजकांच्या भावी पिढ्यांनाही प्रेरणा दिली. समस्या सोडवण्याचा त्यांचा दृष्टिकोन अथक प्रयोग आणि अपयश स्वीकारण्यास नकार देणारा, मानवी ज्ञानाच्या सीमा पुढे ढकलण्याचा प्रयत्न करणाऱ्यांसाठी ब्लूप्रिंट बनला आहे. समस्या सोडवण्याचा एडिसनचा दृष्टिकोन. एडिसनच्या जीवनातून आपण शिकू शकतो तो सर्वात मौल्यवान धडा. तो म्हणजे समस्या सोडवण्याचा त्याचा पद्धतशीर दृष्टिकोन. त्यांचा असा विश्वास होता की शोध एक टक्का प्रेरणा आणि नव्याण्णव टक्के घाम आहे. त्यांनी कठोर परिश्रम आणि चिकाटीच्या महत्त्वावर जोर दिला. एडिसनचे नोटबुक प्रयोग, अपयश आणि सुधारणांच्या सूक्ष्म नोंदींनी भरलेले आहे, ज्यात वैज्ञानिक पद्धतींबद्दलची त्यांची वचनबद्धता दिसून येते. इनोव्हेशनचे भविष्य. आपण भविष्याकडे पाहत असताना एडिसनचा वारसा महत्त्वाकांक्षी नवोदितांसाठी मार्गदर्शक प्रकाश म्हणून काम करतो. हवामान बदलापासून ते आरोग्यसेवेपर्यंतच्या गुंतागुंतीच्या आव्हानांशी झुंजत असलेल्या जगात आपण दुर्गम वाटणाऱ्या समस्यांना तोंड देण्यासाठी एडिसनच्या धाडसातून प्रेरणा घेऊ शकतो. त्यांची कथा आपल्याला आठवण करून देते की नाविन्य ही एकट्याची कृती नसून एक सहयोगी प्रयत्न आहे, ज्यामध्ये अनेकदा व्यक्तींच्या संघांचा समावेश असतो, ज्यात जग बदलण्यासाठी एकत्र काम केले जाते. इतिहासात थॉमस एडिसनचे नाव एक शोधक म्हणून चमकते, ज्याने आपल्या कल्पक निर्मितीने जग बदलले. वीज, ध्वनी आणि गती या क्षेत्रातील त्यांच्या योगदानाने आधुनिक समाजावर अमीट छाप सोडली आहे.
एडिसनची कथा आपल्याला आठवण करून देते की अतूट समर्पण आणि नाविन्यपूर्ण वचनबद्धतेने आपण मानवी ज्ञान आणि संभाव्य सर्वात गडद कोपरे प्रकाशित करू शकतो. शेवटी, थॉमस एडिसनचे जीवन मानवाच्या अमर्याद क्षमतेचा पुरावा आहे. विज्ञान, तंत्रज्ञान आणि समाजासाठी त्यांचे योगदान अतुलनीय आहे. एडिसनचा चिरस्थायी वारसा ज्ञानाचा पाठलाग, स्वप्न पाहण्याचे धैर्य आणि त्या स्वप्नांना सत्यात बदलण्याचा दृढ निश्चय जग बदलू शकतो याची आठवण करून देतो. जसजसे आपण भविष्याकडे पाहतो, तसतसे आपण एडिसनच्या वारसातून प्रेरणा घेऊ शकतो आणि शतकापूर्वी जसे त्याने केले होते त्याचप्रमाणे आपण जे शक्य आहे ते करून जगात क्रांती घडवून आणू शकतो. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.